श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा हे लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक वस्तू आहे तर ती आपल्याला बांधायची आहे. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट लोकांची वाईट नजर आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत, तर त्या आपल्या घरापासून दूर राहतील आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. या उपायामुळे आपल्या घराची प्रगती होणार आहे, आपल्या मुलांची प्रगती होणार आहे, घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहणार आहे. तर खूप असा प्रभावी हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशीच करायचा आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा. येत्या 10 तारखेला अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. तर बघा, साडेतीन मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी आपण विशेष अशी खरेदी देखील करत असतो, कारण या दिवशी सोने खरेदी करायला खूप असं महत्त्व आहे. कारण अक्षय म्हणजे क्षय कधीच होत नाही, याच्या नावातच क्षय आहे. म्हणजे जे आपण सोनं घेऊ किंवा कोणतीही वस्तू घेऊ तर ती कधीही संपणार नाही किंवा ती कधीही मोडली जाऊ शकत नाही, ती कायम टिकून राहत असते. आणि म्हणूनच या दिवसाला खूप असे महत्त्व आहे आणि या दिवशी भरपूर लोक हे काही ना काही वस्तू ह्या खरेदी करत असतात. क्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी. या दिवशी जप, होम, दान इत्यादी जे काही केले जाते ते अक्षय होते असे म्हणतात. या तिथीला परशुराम तिथी असेही म्हणतात. या दिवशी बघा, अन्नपूर्णा जयंती, नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती आणि हयग्रीव जयंती असते असे सांगितले जाते. म्हणजे या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजन केले जाते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की या तिथीस करण्यात आलेले दान, हवन तसेच देव आणि पितृ यांप्रती केलेले कार्य कधीही व्यर्थ जात नाही, अविनाशी राहतात. आयुर्वेदातील औषधी वनस्पतीची लागवड या मुहूर्तावर केल्याने त्याची वृद्धी होते असे देखील मानले जाते. या तिथीला केलेले दान हे अक्षय राहत असते. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही गरीब व्यक्तींना एखादा पाण्याचा माठ दान करायचा आहे किंवा एखादा गरीब व्यक्ती असेल तर आजकाल उन्हाचा जास्तीत जास्त ऊन वाढलेला आहे, म्हणजे मे महिना असल्यामुळे जास्त गरमी वाढलेली आहे आणि जे गरीब लोक आहेत तर ते उन्हातान्हामध्ये तसेच फिरत असतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही एखादी छत्री ही देखील तुम्ही त्यांना घेऊन देऊ शकता किंवा पायातील चप्पल हे देखील तुम्ही घेऊ शकता, कारण याचं खूप महान पुण्य आपल्याला लागणार आहे. तर 10 तारखेला अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच उठल्यानंतर आपला जो अंगण आहे तर तो तिथे आपण पाणी शिंपडायचं आहे, स्वच्छ झाडून वगैरे काढायचं आहे. त्याचप्रमाणे आपली फरशी आहे तर पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे किंवा गोमूत्र नसेल तर गंगाजल घ्यायचं आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे, खडे मीठ घ्यायचं आहे आणि आपली फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा आपला मुख्य दरवाजा आहे तर तो दरवाजा देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्याला हळदीचं लेपन देखील आपल्या उंबरठ्यावरती करायचं आहे. त्याचप्रमाणे मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला हळद कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आपल्याला आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे आणि आपल्या दाराशी एखादी छोटीशी रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. तसेच बघा या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण देखील आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे, जेणेकरून बघा हे सर्व आपण उपाय का करत असतो, कारण आपल्या घरामध्ये सुख शांती ही टिकून राहण्यासाठी आपण हे छोटे छोटे उपाय करायचे असतात, जेणेकरून आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडथळे हे निर्माण होऊ नयेत. म्हणून आपण प्रत्येक तिथीला, प्रत्येक सणांच्या दिवशी आपण हे उपाय करायचे असतात. बघा हे सर्व आपण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्यांना त्यांच्या आवडीच्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करायच्या आहे. तर बघा आपल्याला लवंगांचा हा उपाय करायचा आहे, म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला लवंगा अशा प्रकारे लावायच्या आहेत. तर बघा ह्या लवंगांच्यामुळे, कारण ह्या लवंगा आहेत तर ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लोकांची जी काही वाईट नजर असते किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही भरपूर प्रमाणात साठलेली असते तर ती दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण घरामध्ये जर जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असेल तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, तसेच घरातील व्यक्ती ही आजारी राहत असते, कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळत नाही, प्रत्येक कामात त्यांना अडचणी, समस्या ह्या निर्माण होत असतात. तसेच घरामध्ये पैसा येतो परंतु पैसा टिकत नाही, तर अशा भरपूर समस्या ह्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला येत असतात आणि म्हणूनच आपण अशा काही तिथींना काही उपाय देखील करायची आवश्यकता आहे. तर बघा कधी कधी आपण पाहत असतो की आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती ही आपल्या घरी येते, परंतु ती व्यक्ती आपल्या घरातून गेल्यानंतर आपल्या घरामध्ये एक प्रकार नकारात्मक ऊर्जा ही तयार झालेली असते, कारण आपल्या घरात भांडणं होऊ लागतात, घरामध्ये व्यक्तींचे आजार देखील वाढू लागतात. तर असं कशामुळे होत असतं, तर एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये आल्यामुळे हे सर्व आपल्याला भोगावं लागतं, कारण त्या व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये पसरलेली असते आणि म्हणूनच आपल्याला हे त्रास होत असतात. तर बघा हा उपाय करण्यासाठी आपल्याला 16 लवंग लागणार आहेत, म्हणजे लवंग आपल्याला अख्ख्या लवंग घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या लवंग आपल्याला घ्यायच्या नाहीत किंवा घरात असलेल्या लवंगा देखील आपण घ्यायच्या नाहीत. तर आपल्याला 16 लवंगा लागणार आहेत. तर बघा, हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, कारण हा दिवसच शुभ आहे, त्यामुळे तुम्ही कधीही हा उपाय तुमच्या सोयीनुसार करू शकता. महिला करू शकतात, पुरुष करू शकता, कोणीही हा उपाय करू शकता. तर बघा, आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, एक आसन टाकायचं आहे आणि बसायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या देवघरासमोर दिवा लावायचे, अगरबत्ती लावायची आहे, कारण कोणतीही पूजा करता वेळेस दीप प्रज्वलित राहणे हे खूप शुभ असतं. अग्नीच्या साक्षीनेच आपण कोणतीही पूजा करत असतो. तर बघा, याच्यानंतर ज्या 16 लवंगा आहेत तर त्या आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि ह्या लवंगावरती आपल्याला एक सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला महालक्ष्मी अष्टक हे देखील आपल्याला 16 वेळा म्हणायचं आहे. म्हणजे उजव्या हातात लवंगा घ्यायच्या आहेत आणि मग आपल्याला महालक्ष्मी अष्टक हे 16 वेळा पठण करायचे आहे. किंवा तुम्हाला जर पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या किंवा गुगलवरती देखील आहे, तर तुम्ही श्रवण करू शकता, पठण करू शकता. दोन्हीपैकी काही करून तुम्हाला ह्या लवंगा आहेत तर त्या अभिमंत्रित करून घ्यायच्या आहेत, कारण ह्या फक्त 16 वेळा आपल्याला बोलायचं आहे. म्हणजे महालक्ष्मी अष्टक 16 वेळा आपल्याला म्हणायचं आहे. फक्त याला 15 किंवा 20 मिनिटं लागणार आहेत, जास्त वेळ आपल्याला लागणार नाही. तर महालक्ष्मी अष्टक हे देखील खूप सोपं आहे, कारण ज्या घरामध्ये महालक्ष्मी अष्टक हे नेहमी म्हटलं जातं त्या घरामध्ये देवीची कृपा ही कायमस्वरूपी राहत असते. मी प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी अष्टक तसेच महालक्ष्मी मातेची कहाणी हे देखील प्रत्येक गुरुवारी ही वाचत असते. तर बघा, मी थोडक्यात एक ओळ म्हणते महालक्ष्मी अष्टकांची. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. स्तुते गरुडारूढे कोलासुर भयंकरी, कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्तुते. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला महालक्ष्मी अष्टक हे एकदम सोपं आहे, तर हे देखील तुम्ही म्हणू शकता. याच्यानंतर बघा, मग आपण आपल्या कुलदैवत महालक्ष्मी माता तसेच आपले स्वामी आहेत तर यांना देखील आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट दोष आहेत तर ते सर्व दूर होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला मनापासून तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या देखील तुम्हाला बोलायच्या आहेत. तर बघा, याच्यानंतर तुम्हाला एक लाल कापड घ्यायचा आहे, म्हणजे छोटासाच आपला लाल कापड लागणार आहे किंवा रेशमी असेल तर अतिउत्तम. तर हा कापडामध्ये ह्या लवंगा आहेत तर ते आपल्याला त्याची अशी पुरचुंडी बांधायची आहे आणि मग ही जी पुरचुंडी आहे तर ती आपण आपला मुख्य प्रवेशद्वार आहे म्हणजे दरवाजा आहे तर त्याच्या आपल्याला आतल्या बाजूला ही लावायची आहे. एक तिथे तुम्हाला खिळा ठोकायचा आहे आणि अशा मधोमध आपल्याला ही जी पोटली आहे तर ती आपल्याला तिथे अडकवायची आहे. कारण बघा, आपल्या घरामध्ये येणारी व्यक्ती ही दरवाजाच्या मधून येत असते आणि त्या व्यक्तीची नकारात्मकता ही दूर होण्यासाठी आपल्याला अशा प्रकारेच ही जी पोटली आहे तर ती दरवाजाच्या मधोमध आपल्याला टांगायची आहे. कारण जी कोणी पण व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असते तर प्रत्येकाचं मन हे चांगलं असतं असं नाही, तर काहीकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार देखील असतात आणि त्या व्यक्तीची नकारात्मकता आपल्या घरामध्ये टिकून राहू नये म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु एक काळजी घ्यायची आहे की आपण ही पोटली दरवाजाच्या मधोमध बांधलेली आहे तर तिथे कधीही जाळ्या वगैरे होऊन द्यायची नाही, धूळ साचून द्यायची नाही, तर ती जागा स्वच्छ ठेवायची आहे. आणि जेव्हा बघा पौर्णिमा येईल किंवा दिवाळीच्या वेळेस ती पोटली आपण काढायची आहे आणि पुन्हा तिची पूजा करून तशीच आपण टांगून ठेवायची आहे. आणि बघा लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, तर ह्या लवंगांच्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी तसेच आपल्याला ज्या काही पैशाबाबत चणचणी भासत असतात तर त्या देखील आपल्याला दूर होतात. आणि ज्या लवंगा आपण अशा मधोमध टांगल्यामुळे आपल्या घरामध्ये जी कोणी व्यक्ती येणारी असते तर तिची देखील जी नकारात्मकता असते तर ती दूर होते. आणि बघा आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा राहिली नाही, आपल्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले तर आपल्याला कसलीही कमी राहणार नाही. आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश निर्माण होणार आहे. आपले जेवढे आपले संकट आहेत, अडचणी आहेत, घरामधील आजार आहेत तर ते देखील सहजपणे दूर होतील. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही अवश्य अक्षय तृतीयेच्या दिवशी या शुभ दिवशी तुम्हाला हा उपाय तुम्ही कधी करू शकता. सकाळी करा, संध्याकाळी करा, परंतु नक्कीच करा. एकदम साधा आणि सोपा उपाय आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.